निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
शासकीय अधिकाऱ्यांच्या घोडचुकीमुळे पठार भागातील ठेकेदार बेफाम झालेत. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील वरवंडी या ठिकाणी एअरटेल कंपनीचा हमकरोसी कायदा बघायला मिळतोय. तालुक्यातील पठार भागात मोबाईल कंपनीचं भूमिगत केबल टाकण्याचं काम सध्या सुरू आहे, परंतु हे काम रस्त्यांच्या नुकसान न करता करणं गरजेचं होतं. परंतु या कंपनीच्या ठेकेदारांनी रस्त्यांची अक्षरशः चाळण केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं दिलेल्या नियमांना पद्धतशीरपणे तिलांजली या ठेकेदारांनी दिली आहे. वरवंडी ते खांबा या डांबरी रस्त्याच्या साईडपट्ट्या उकरून त्यावर माती टाकून चांगल्या डांबरी रस्त्याची दयनीय अवस्था या ठेकेदारांनी केली आहे. पाऊस चालू असताना देखील हा रस्ता जो आहे तो खोदण्याचं काम शासकीय अधिकाऱ्यांच्या मूकसहमतीनं सुरू आहे का, असं देखील आता संशय व्यक्त केला जात आहे. या खोदकामामुळे येथील चांगल्या रस्त्यांचा खेळ खंडोबा झालाय. त्यामुळं प्रवाशांना अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय. सदरील बाब ग्रामस्थांच्या लक्षात येताच ग्रामस्थांनी हे काम बंद केलं होतं व सदरील माहिती गावचे सरपंच सौ किरण गणेश गागरे यांना देण्यात आली होती. वरवंडीचे ग्रामसेवक भाऊसाहेब कराळे यांना याबाबत विचारलं असता त्यांनी देखील मला याबद्दल काहीच माहीत नसल्याचं सांगितलं आहे. ग्रामसेवक येईपर्यंत हे काम बंद ठेवण्यात आलं. ते आल्यानंतर काम करत असलेले ठेकेदार यांना काम बंद ठेवण्याचा आदेश यावेळी ग्रामपंचायतने दिला. खोदलेल्या ठिकाणी पुन्हा बुजवण्यास सांगितलं होतं. मुरुम टाकून साईडपट्ट्या पूर्ववत करण्यास देखील सांगितल्या होत्या, परंतु ठेकेदार यांनी ग्रामपंचायतीच्या आदेशाला धुडकावत रस्त्याचं काम चालूच ठेवलं. रस्त्याचं नुकसान करत आपल्या कंपनीचं काम त्यांनी पूर्ण केलं व साईडपट्ट्या आहेत तशाच अवस्थेत ठेवल्या. याचा परिणाम त्या साईडपट्टीमध्ये शाळेची एक बस व ट्रॅक्टर अडकला गेला. या सर्व प्रसंगाचा व्हिडिओ ग्रामस्थ व अधिकाऱ्यांकडे देखील उपलब्ध आहे. संबंधित माहिती वरवंडी गावचे ग्रामसेवक यांनी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता व उपअभियंता यांना अर्जाद्वारे दिली. त्यांनी तात्काळ वरवंडी येथे येऊन संबंधित ठिकाणाची पाहणी देखील केली व कारवाई करण्याचं आश्वासन यावेळी ग्रामस्थांना दिलं. त्यानंतर कंपनीसह ठेकेदारावर गुन्हा दाखल करणं आवश्यक होतं, परंतु आज चार पाच दिवस उलटून देखील अद्यापपर्यंत प्रशासनानं कुठलीही कारवाई केलेली दिसत नाहीये. या ठेकेदारानं खांबे या ठिकाणी देखील असेच चुकीचे काम केलं होतं, त्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या ठेकेदारांना राजकीय आश्रय मिळत असल्याची चर्चा पठार भागात सुरू आहे.
त्यामुळंच की काय या ठेकेदारांना एक राजकीय बळ मिळत आहे व त्या अशा पद्धतीनं शासकीय मालमत्तेची नासधूस करत आहेत. खरं तर अधिकाऱ्यांना धमकावण्यापर्यंत या ठेकेदारांची मजल ह्या राजकीय वरदहस्तामुळंच जात आहे का, असा देखील प्रश्न आता निर्माण होतो आहे. सध्या पठार भागात काही युवा नेते तयार झाले असून त्यांनी राजकीय नेत्यांचं नाव वापरून अवैध धंद्यांना खतपाणी घालत आहेत. या युवा नेत्यांच्या माध्यमातून शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जातोय व नंतर अधिकारी कारवाई करण्याची इच्छा असली तरी देखील ते कारवाई करत नाही. त्यापुढं अधिकारी देखील हतबल होतात. त्यामुळं पठार भागात अवैध धंद्यांना देखील सध्या सुगीचे दिवस आलेले दिसत आहेत. असाच प्रकार या मोबाईल कंपनीच्या ठेकेदारांबाबत झालेला आहे. यांचा थेट संबंध दादा, भाऊ, काका, नाना यांच्याशी असल्यानं यांच्यावर काय कारवाई होते हे देखील बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Rajsatta news bureau, Sakur.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.